वणी शहरामध्ये महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त धार्मिक उत्साह ओसंडून वाहत असून देवनदी तीरी वसलेल्या तिळेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांची पहाटेपासूनच मोठी गर्दी उसळली होती. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर वणी शहरातील विविध भागांमध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तिळेश्वर महादेव मंदिरास आकर्षक फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाईनं नटवण्यात आलं होतं. त्याचबरोबर जगदंबा माता मंदिर परिसर आणि शहरातील इतर महादेव मंदिरांमध्येही देखणी सजावट करण्यात आली. पुरातन आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या तिळेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला तिळेश्वर महादेव मित्रमंडळ आणि भाविकांच्या वतीनं मंदिरासाठी तयार करण्यात आलेल्या पंचधातूच्या मुखवट्याची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. पहाटे पुरोहितांच्या हस्ते महापूजा आणि जलाभिषेक विधी संपन्न झाले. दिवसभर या ठिकाणी होम हवन सुरू होतं. दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. मंदिर परिसरात वाढलेली गर्दी लक्षात घेता पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. हे मंदिर अत्यंत पुरातन असून वणी गावच्या ऐतिहासिक काळाशी त्याचा निकटचा संबंध आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्वी अगदी छोटं सुपारीच्या आकाराचं शिवलिंग होतं. याची आख्यायिका अशी आहे की शिवलिंग तिळातिळाने वाढत असून आज मोठ्या शिवलिंगात खडकामध्ये स्वयंभू असल्याचं मानलं जात आहे. पूर्वी वणी गाव किल्ले अहिवंतांच्या पायथ्याशी वसलेलं होतं. मंदिरात भाविकांची गर्दी लक्षणीयरित्या वाढली असून आज महिलांची उपस्थिती विशेषत्वाने जाणवली. मंदिरातील नियोजन तिळेश्वर महादेव मित्रमंडळानं केलं, तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था वणी ग्रामपंचायतीनं उपलब्ध करून दिली. महाशिवरात्रीचा हा धार्मिक आणि पारंपरिक सण वणी परिसरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. वणीपासून जवळ असलेल्या करंजी देवस्थान इथेही भाविकांची मोठी गर्दी होती. या ठिकाणी दरवर्षी भरणाऱ्या यात्रेनिमित्त हजारो भाविकांनी दर्शन घेतलं आणि वणी शहरातील विविध भागांमधील महादेव मंदिरांमध्येही पूजाविधी अखंड सुरू होते. एकूणच वणी शहर भक्तिभावानं फुलून गेलं असून संपूर्ण परिसरामध्ये आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं होतं. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.